नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुरुकुल करिअर अकॅडमी व ओम कॉम्प्युटर एज्युकेशन तिवसा यांच्या वतीने वर्ग 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचे तिवसा येथील जनाई मंगल कार्यालय येथे निरोप समारंभ पार पडला. तिवसा येथील गुरुकुंज अकॅडमी प्रसिद्ध आहे. विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ 2 दिवसाचे आयोजन करण्यात आले. या निरोप समारंभामध्ये विविध कार्यक्रमांची मेजवानी विद्यार्थ्यांसाठी ठरवली होती. दिनांक 18 जानेवारी 2025ला रांगोळी स्पर्धा, डिश डेकोरेशन, पोस्टर डेकोरेशन व मेहंदी स्पर्धा घेण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष म्हणून माननीय राजेंद्र चौधरी सर तर मार्गदर्शक शिरीषराव देशमुख व बहिरे सर होते. दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी विज्ञान प्रदर्शनी व निरोप समारंभ पार पडला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा व पालकांसोबत सत्कार घेण्यात आला. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून तिवारी दाम्पत्य व दिवाडे दाम्पत्य यांचा सत्कार करण्यात आला. निरोप समारंभामध्ये प्रास्ताविक सौ वानखेडे मॅडम, संचालन श्री गोरे सर तसेच आभार प्रदर्शन कुमारी ठवळी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
हा, नमस्कार. नमस्कार. MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज जो निरोप समारंभ घेण्यात आला आहे गुरुकुल करिअर अकॅडमी तिवसा, त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
मी गुरुकुल करिअर अकॅडमीचा संचालक म्हणून हे सांगू इच्छितो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गुरुकुल करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही वर्ग 10वी आणि वर्ग 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभाचं आयोजन केलेलं आहे. आमचा ग्रामीण भाग जरी असला तरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण देण्यासाठी, चांगल्या प्रतीचे संस्कार देण्यासाठी आमच्याकडे स्पेशलाइज फॅकल्टीज आहे. स्पेशली महल्ले सर गणित शिकवतात, वानखेडे मॅडम केमिस्ट्री म्हणजे सायन्स शिकवतात, बोडखे सर फिजिक्स शिकवतात, मी इंग्लिश शिकवतो आणि सर्वजण स्पेशलाइज टीचर आहे. आमच्या इथे स्पेशलाइजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्याचं कार्य आमच्या हातून घडते आहे, याचा सार्थ अभिमान मला आहे, आमच्या गुरुकुल परिवाराला आहे. आम्ही खेड्यापाड्यातील लेकरांना, गोरगरिबांच्या लेकरांना चांगलं शिकवून मोठं करण्याचं स्वप्न आम्ही नेहमी बघतो आहे आणि त्यांना चांगल्या संस्कारातून त्यांना भारताचे सुजाण नागरिक ते घडावे याकरता आम्ही त्यांच्या बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक विकासासाठी सर्व गुण संपन्न विद्यार्थी बनवण्यासाठी विविध प्रकारचं आयोजन आम्ही करतो आहे. आम्ही पालकांशी संवाद व्हावा यासाठी पालक सभेचं पण आयोजन आम्ही दरवर्षी करतो आहे आणि त्याचप्रमाणे स्नेहसंमेलनाच्या पूर्वी आम्ही इथे सायन्स एक्झिबिशनचं सुद्धा इथे आयोजन केलेलं आहे, ज्यातून विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक बुद्धिमत्ता वाढीस चालना मिळते आहे. आणि एवढं मी सांगतो आहे. आणि अशा प्रकारची आमची 24 वर्षापासूनची संपन्नतेची परंपरा अविरतपणे आम्ही चालवतो आहे आणि नक्कीच मला याचा सार्थ अभिमान आहे आणि आम्ही हा विश्वास पालकांना देऊ इच्छितो. अशा प्रकारचे चांगले विद्यार्थी घडवण्याचं कार्य आमच्या हातून आतापर्यंत घडत आलेलं आहे आणि याच्याही पुढे संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचं कार्य आमच्याकडून चालू राहील, एवढे बोलतो आणि इथे थांबतो.
सर, तुमचे नाव काय?
आशिष महल्ले.
आशिष महल्ले. तुम्ही विद्यार्थ्याबद्दल काय सांगाल?
विद्यार्थ्याबद्दल म्हणजे आता दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम घेतो. या कार्यक्रमामध्ये फक्त असा निरोप समारंभच नाही, तर बाकी जसं सायन्स एक्झिबिशन झालं, काल आम्ही रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा या घेतल्या, ज्याच्या मुलांची अदर ॲक्टिव्हिटीसुद्धा त्यामध्ये वाढतात. आणि जवळपास तिवसा तालुक्यातील सगळ्यांना माहिती आहे की इथचा निकाल किती आहे आणि किती जिद्दीने इथे शिकवल्या जाते आणि बाकी सर्व लक्ष, सगळ्या प्रकारचं लक्ष इथं मुलां मुलींवर ठेवल्या जाते आणि म्हणून सगळ्यांचा विश्वास या अकॅडमीवर आहे.
तुमची काय प्रतिक्रिया मॅडम?
मी 10thपर्यंत सायन्स शिकवते आणि 11वी 12वीला मी केमिस्ट्री शिकवते. आम्ही या ठिकाणी मुलांचा शैक्षणिक सोबत बौद्धिक विकास सुद्धा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिवसा तालुक्यातून प्रथम क्रमांक आमच्याच गुरुकुल अकॅडमीमधून आला पाहिजे याच्यासाठी आम्ही सतत अविरत मेहनत करत असतो. आणि सायन्स, गणित, इंग्लिश याच्यामध्ये मागच्या वर्षी आमच्याकडे जी स्टुडंट संख्या आहे त्याच्यापैकी 60 विद्यार्थी प्रत्येक विषयामध्ये 95%च्या वर आहे आणि याच्यासाठी आमची गुरुकुल करिअर अकॅडमी सतत प्रयत्नशील असते आणि आम्ही शैक्षणिक सोबत इतर ॲक्टिव्हिटीज सुद्धा मुलांसाठी राबवत असतो, जेणेकरून त्यांचा पूर्ण प्रकारचा विकास झाला पाहिजे.
धन्यवाद मॅडम. नमस्कार सर, MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज इथं जे विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ कार्यक्रम ठेवला आहे या कोचिंग क्लासेस गुरुकुल करिअर अकॅडमी आणि तुम्ही पालक आहे, तर या कोचिंग क्लासेसबद्दल तुमचे काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम गुरुकुल कॅरियर अकॅडमी तिवसा यांचे मी आभार मानतो. त्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलावलं आहे आणि खरोखरच ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेचे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी गुरुकुल अकॅडमी एक चांगलं आपल्यासाठी मार्गदर्शक केंद्र म्हटलं तरी चालेल. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर माझा स्वतःचा मुलगा राज गजानन राऊत ह्या गुरुकुल अकॅडमी क्लासेसमध्येच शिकत होता आणि तो चांगल्या पर्सेंटेजनं पास झाला आणि आज तो अमरावतीला PR Bote कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करत आहे. म्हणून मला असं वाटते की ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांनी गुरुकुल अकॅडमीमध्ये कोचिंग क्लासेस लावून आपलं हे करावं असं मला वाटते.
धन्यवाद. MB news Maharashtra बातमीपत्र म्हणजे तुझे स्वागत आहे. जो गुरुकुल अकॅडमीमध्ये निरोप समारंभात कार्यक्रमात तुला जे मेहंदी कॉम्पिटिशन होती आणि तुझा प्रथम क्रमांक आला, तर त्याबद्दल तुझी काय प्रतिक्रिया आहे?
माझं नाव स्नेहश्री आनंदराव ठवडी. मी सनराईज इंग्लिश स्कूल तिवसा येथे शिकते व गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये माझे कोचिंग क्लासेस आहे. इथे मी ट्युशन्स घेत आहे आणि इथे दरवर्षीप्रमाणे जनाईमध्ये कॉम्पिटिशन्स घेण्यात आलं आहे आणि मेहंदी कॉम्पिटिशनमध्ये माझा प्रथम क्रमांक आला आहे. त्यात मी मॅथ्सचे फॉर्म्युले, इंग्लिशचे फॉर्म्युले आणि सायन्सचे फॉर्म्युले टाकले आहेत आणि हातावर मी ह्युमन ब्रेन आणि ह्युमन हार्ट काढला आहे. त्यामुळे मला इथे प्रथम क्रमांक देण्यात आला आहे व निरोप समारंभ इकडून कट.
ठीक आहे, धन्यवाद.